नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून महाराष्ट्र राज्यामधील CET cell round 2 BMS, BHMS आणि BAMS म्हणजेच आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथीसाठीचा दुसरा राऊंडच्या संदर्भातला वेळापत्रक आपल्यासोबत आलेला आहे आणि त्या संदर्भातला दुसरा राऊंड महाराष्ट्र राज्यामधील ग्रुप बीचा संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. एकतर पहिला मुद्दा, आज 27 सप्टेंबर 2025 आहे आणि आजच आपल्याला सीट मॅट्रिक्स म्हणजेच दुसऱ्या राऊंडसाठी कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी किती सीट्स उपलब्ध आहेत हे आपल्याला पहिल्यांदा कळत असतं आणि ते सीट मॅट्रिक्स आज डिक्लेअर होणार आहे. कदाचित आज संध्याकाळपर्यंत होऊ शकतं आहे. 27 सप्टेंबर 2025ला आपल्याला सीट मॅट्रिक्स पब्लिश होणार आहे. चॉईस फिलिंग म्हणजे फक्त आपल्याला ऑप्शन फॉर्म फिलिंग भरायचं आहे किंवा चॉईस फिलिंग करायचे आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या सर्व गव्हर्नमेंट असणाऱ्या टोटल 22 कॉलेजेस आणि जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, टोटल प्रायव्हेट कॉलेजेसचा जवळपास 95 ते 100च्या आसपास प्रायव्हेट कॉलेजेस, या सर्व BMS colleges, BHMS कॉलेजेससाठी choice filling मात्र म्हणजे परवा दिवशीपासून म्हणजेच 29 सप्टेंबर 2025पासून 1 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत होणार आहे. म्हणजेच 29, 30, 1, तीनच दिवसात चॉईस फिलिंग आहे, हे लक्षात ठेवा, परवा दिवशीपासून. त्यानंतर जी सिलेक्शन लिस्ट आहे ती मात्र आपल्याला 4 ऑक्टोबर 2025ला लागणार आहे आणि ॲडमिशन घेण्यासाठी रिपोर्टिंगसाठी तारीख जी आहे ती 5 ऑक्टोबर 2025पासून ते 10 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. वास्तविक BMS BHMSचा 15% ऑल इंडिया कोट्यासाठी सुद्धा हे सेमच जसे तसे आपल्याला जे काही वेळापत्रक आहे ते तसंच आहे. म्हणजे आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने आपल्याला सांगता येऊ शकतो, तो म्हणजे BMS, BHMS आणि BMSसाठी दोन्ही म्हणजे ऑल इंडिया कोट्याच्या 15% प्रायव्हेटसाठीचं पण वेळापत्रक सेम आहे. आज 27 तारखेला सीट मॅट्रिक्स लागेल आणि चॉईस फिलिंग आहे ते 1 ऑक्टोबर ला सुरू होईल ऑप्शन फॉर्म फिलिंग आणि जी काही दुसरी यादी असेल त्याची जी यादी आहे त्याची लिस्ट लागणार 4 ऑक्टोबर लागणार आहे. आणि कॉलेज मिळण्यासाठी मात्र आपल्या सर्वांसाठी 29 सप्टेंबर 2025पासून 1 ऑक्टोबर 2025पर्यंतचं चॉईस फिलिंग आहे. 4 ऑक्टोबरला रिझल्ट लागेल आणि ॲडमिशन म्हणजे प्रत्यक्ष रिपोर्टिंग 5 ऑक्टोबरपासून ते 10 ऑक्टोबर 2025च्या 5:30 वाजेपर्यंत आहे. एकंदरीत ऑल इंडिया कोटा प्रायव्हेट 52,000च्या रजिस्ट्रेशनचं सुद्धा चॉईस फिलिंग आणि वेळापत्रक सेम आहे, त्याचबरोबर ते दुसऱ्या राऊंडचं आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या 85% कोट्याचं सुद्धा ग्रुप बी BMS BHMS आणि BUMSचं सुद्धा वेळापत्रक सेम आहे. त्यामुळं सर्वांनी चॉईस फिलिंग ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल ऑल इंडिया कोट्यासाठी प्रायव्हेटसाठी त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधीसुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळं ज्यांचं 52,000चं रजिस्ट्रेशन आहे त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असू शकतं, त्याची मुदत आज संपून गेलेली आहे. आता फक्त वेळापत्रक आलेलं आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यामध्ये BMS BHMS घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जे काही वेळापत्रक आहे, हा वेळापत्रकाचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.